नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rasika's Recipe Marathi मध्ये. चला तर आज बनवूया उपवासाचे मेदू वडे. तर बघा, उपवासाचे मेदू वडे एकदमच सोपी अशी रेसिपी आहे. तर तुम्ही इथं आवाज ऐकू शकता, एकदम असा कुरकुरीत असा आवाज आहे. तर तुम्ही सगळ्या मेदूवड्यांचे आवाज ऐकू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, हे वडे बनवण्यासाठी मी इथं एक वाटी भगर म्हणजेच वरईचे तांदूळ घेतलेले आहेत आणि 2 चमचे साबुदाणा घेतलेला आहे. तर बघा, हे काय करायचं तर आपल्याला ह्याचं रवाळ असं पीठ बनवून घ्यायचं आहे. म्हणजे मिक्सरला मी याचं असं पीठ बनवून घेतलं आहे. आता इथं मी एक कच्चा बटाटा घेतलेला आहे. तर बघा, हा बटाटा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. तर इथं मी या पातेल्यात पाणी घेतले आणि याच्यात हा बटाटा खिसून घेणार आहे. तर हा बटाटा काळा पडू नये म्हणून हा बटाटा मी खिसून घेणार आहे. तर बघा, बटाटा उकडण्याची पण गरज नाही आणि जरी तुम्ही उकडून घेतला तरी असाच खिसून घ्यायचा. तर बघा, इथं मी सगळा बटाटा खिसून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, कढई तापत ठेवायची आहे. कढई चांगली तापली की याच्यात घालायचं आहे एक छोटा चमचा तेल. तर बघा, इथं मी तेल घातलेलं आहे. आणि जर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर जिरे घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. तर बघा, इथं जिरे घातलेले आहेत 1 चमचा, ते चांगलं तडतडू दिले आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची घातलेली आहे. तर तुम्ही इथं मिरचीची पेस्टसुद्धा बनवू शकता. आणि याचा कच्चापणा जाईपर्यंत थोडा वेळ परतवून घ्यायची आणि जे आपलं वरी आणि शाबूचं जे पीठ बनवलं होतं ते याच्यात घालायचं आणि चांगलं असं परतवून घ्यायचं आहे. त्याच्याचबरोबर घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि हे थोडंसं असं परतवून घ्यायचं आहे. तर बघा, एक वाटीसाठी आपल्याला 3 वाट्या पाणी घालायचं आहे. तर मी आता याच्यात 3 वाट्या पाणी घालणार आहे. तर आधी आपण हा बटाटा खिसला होता तो पण घालून घेऊया आणि हे चांगलं असं मिक्स करून घेऊया. तर बघा, झटपट अशी ही रेसिपी बनते. आधी कोणतीही पूर्वतयारी करायची गरज नाही. म्हणजे बटाटा उकडून घ्या किंवा भिजत वगैरे असं घाला, असं काही नाही. तर बघा, एकदम झटपट बनते रेसिपी. तर मी तर एका वाटीसाठी 3 वाट्या पाणी घातलेलं आहे. आता हे असं हलवत हलवत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि हे शिजल्यानंतर याचा घट्टसर असा गोळा बनतो. तर बघा, म्हणजे मीडियम फ्लेमवरती हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथं बघा, मी असं परतवत परतवत शिजवत राहणार आहे. एक 10 मिनटं लागतील याला शिजायला. तर बघा, थोडा थोडा वेळ होईल तसं तसं हे आपलं मिश्रण घट्ट होत जात आहे. तर असं चांगलं असं परतवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता याच्यावरती हे झाकण घालून मीडियम फ्लेमवरती एक 5 मिनटं ठेवायचं. तर 5 मिनटानंतर बघितलं आहे तर 5 मिनटानंतर हे मिश्रण घट्ट असं झालेलं आहे. आता काय करायचं आहे, हे थंड करण्यासाठी आपल्याला एका पसरट भांड्यात किंवा परातीत काढून घ्यायचं आहे. इथं मी परात घेतलेलं आहे, या परातीत हे सगळं मिश्रण काढून घेणार आहे आणि आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे.
तर बघा याच्यात आता आपण घालूया एक 4 चमचे शेंगदाण्याचा कूट. तर हा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे. तर बघा जास्त कुरकुरीत शेंगदाण्याचा कूट घातल्यावर हे वडे बनतात. जर तुम्हाला घालायचा नसेल तरीसुद्धा चालेल, पण शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर कुरकुरीत होतो म्हणून मी हा घातलेला आहे. तर बघा यांना बाइंडिंगसुद्धा एक चांगलं येतं. तर अशा प्रकारे आपण हे परतवून घेऊया, म्हणजे असं मिक्स करून घेऊया आणि याचा असा घट्टसर गोळा बनतो. तुम्ही बघू शकता हे चांगलं असं सगळं मिक्स करून घ्यायचं आणि याचे आता आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. तर बघा हे असं एक 5 मिनटं ठेवलं आणि त्याच्यानंतर आता आपण वडे बनवून घेऊया. थोडंसं मिश्रण आता थंड झालेलं आहे. तर बघा म्हणजे आपल्याला हवे तेवढ्या आकाराचे तुम्ही वडे बनवू शकता, बारीक किंवा मोठे. तर इथं मी मीडियम साईजचे वडे बनवणार आहे, तुम्ही मोठेसुद्धा बनवू शकता किंवा बारीकसुद्धा बनवू शकता. तर इथं बघा अशा प्रकारे हे मेदूवडे बनवून घ्यायचे. हातावरती गोळा करून थोडासा थापून मधी पाण्याचा हात लावून मधी होल बनवून घ्यायचे. आणि बघा हे वडे चवीला एकदमच छान लागतात, एकदमच. तर बघा अशा प्रकारे मी हे वडे सगळे बनवून घेणार आहे. आता दुसरा पण वडा अशाच प्रकारे तुम्हाला मी बनवून दाखवीन. तर बघा पिठाचा गोळा घेतला आणि त्याच्यानंतर असा हातावरती थापून आपण याला होल करून घ्यायचे. थोडासा पाण्याचा किंवा तुपाचा हात जरी लावला तरीसुद्धा चालेल, म्हणजे हाताला पीठ चिकटू नये म्हणून. तर बघा अशाच पद्धतीने मी सगळे वडे बनवून घेणार आहे. आणि हे आपल्याला आता तेल तापत ठेवायचं आहे, कारण की आपल्याला हे कडकडीत तेलात वडे तळून घ्यायचे आहेत. तर बघा इथं मी तेल चांगलं तापवून घेतले आणि हाय फ्लेमवरतीच हे वडे तळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही कमी तेल तापल्यानंतर हे वडे जर तेलात सोडले तर ते वडे सुटण्याची शक्यता असते, म्हणजे हे वडे विरघळतात तेलात. त्यामुळं काय करायचं तर एकदम कडकडीत तेल करून कडकडीत तेलातच हे वडे तळून घ्यायचे आहेत. आता बघा बुडबुडे हे थोडंसं कमी आल्यानंतर मग आपल्याला हे वडे परतायचे आहेत, म्हणजे साधारण एक मिनिटभराने हे वडे परतायचे, तोपर्यंत अजिबात धक्का लावायचा नाही. तर बघा 1 मिनिट झालेला आहे आणि हे बघा मी वड्यांचा थोडासा रंगसुद्धा बदललेला आहे. तर आता हे परतवून घेतलेले आहेत. तर इथं बघा रंग बदललेला आहे आणि भाजलेले आहेत वडे चांगले. तर आता आपण हे वडे काढून घेऊया आणि अशाच प्रकारे आपण हे सगळे वडे तळून घेऊया.
तर इथं बघा मी हे वडे काढून घेतलेले आहेत. तर इथं उपवासाची चटणीसाठी बघा मी 1 वाटी खोबरं आणि 1 हिरवी मिरची, त्याचबरोबर 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आता हा आपण मिक्सरला बारीक करून घेऊया, म्हणजे ही उपवासाची चटणी आहे. चला तर मग याच्यात चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि तुम्हाला पहिल्यांदा हे कोरडंच फिरून घ्यायचं आहे, नंतर आपल्याला हवं तेवढं पाणी घालायचं आहे. तर बघा इथं फोडणीसाठी मी काय केले तर एक पातेलं तापत ठेवले, त्याच्यानंतर याच्यात चमचाभर तेल घातलं आणि थोडेसे जिरे घातले. जिरे चांगले फुलले की हे याच्यात फोडणी घालायची चटणीला. तर बघा चटणी तयार आहे आणि हे बघा हे वडेसुद्धा तयार आहेत. तर बघा वडे बनवून तयार आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.